नमस्कार, मी गायत्री. Gayatri's recipeमध्ये आपण टोमॅटोची वेगळी अशी trendychutney बघणार आहोत. तर ही पाहिली नसेल तर तुम्ही नक्की पहा आणि रेसिपी करून पहा, खूप छान होते. यासाठी मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. हे टोमॅटो घेतलेले आहेत मी लालबुंद छान असे स्वच्छ धुवून आणि त्यानंतर याला या साईडनी एका साईडनी कट करून घ्यायचे आहेत या पद्धतीचे. तर ही रेसिपी एकदम मस्त होते, नक्की करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. यामध्ये आता एक मी पॅन घेतला आहे आणि या पॅनमध्ये मी ऑइल घेतलं आहे. तर हे मी 2 चमचे तेल घालणार आहे. लसूण पाकळ्या जास्त घ्यायच्या आहेत. या लसूण पाकळ्या घेऊन आपण अख्ख्याच या तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर हे घेताना खरपूस रंगापर्यंत मी ह्या परतून घेणार आहे. तर या लसूण पाकळ्या छानपैकी परतून झाल्याच्या नंतर याही काढून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीच्या लसूण पाकळ्या छान खरपूस रंगापर्यंत परतून घेतलेल्या आहेत. तर ह्या 15 ते 20 लसूण पाकळ्या घ्यायच्या. आता हे 5-6 टोमॅटो घेतलेले आहेत. तर या टोमॅटोंना मी या स्लाइस डायरेक्ट टोमॅटोच्या कट केलेल्या पॅनमध्ये काढून घेणार आहे. तर या पद्धतीचे पॅनमध्ये टाकल्याच्या नंतर एक एक याच पद्धतीचे टाकून घ्यायचे आहेत. याला आणखीन बारीक करायची गरज नाही. एकदम मस्त चटपटीत लागणारी आणि सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. आता मीडियम गॅसवर याला वाफवून घेऊयात. तर यासाठी मी ह्या पॅनला झाकून ठेवणार आहे. टोमॅटोची चटणी बनवताना यामध्ये थोडंसं आणखीन तेल घालायचं आहे. तेल घातलं आणि झाकून ठेवत आहे. याला 5 ते 10 मिनिटापर्यंत मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे फ्राय होताना एकदम मस्तपैकी फ्राय होतात तोवर आपण कांदा, हा एक कांदा घेतला आहे, हा कट करून घेणार आहे. तर हे बारीक असा कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा कांदा बारीक कट करून घेतल्याच्या नंतर यामध्ये घालायचा आहे. तर तुम्ही 1 किंवा 2 कांदे वापरू शकता. मी येथे एक कांदा घेतलेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर, ही कोथिंबीर मी बारीक अशी कट करून घेणार आहे. टोमॅटो छानपैकी वाफवल्या गेलेले आहेत. 10 मिनिटं बारीक गॅसवर वाफू द्यायचे आहेत. आता याचे साल जे आहेत ते आधार असे निघून येतात. यावर तेलामध्ये छान परतून निघतो टोमॅटो. या पद्धतीचे साल काढून घेतल्याच्या नंतर टोमॅटोचे आता हा टोमॅटोचा जो गर असतो त्याला आपण स्मॅश करून घ्यायचा आहे. पण त्याआधी मी याला या लसूण पाकळ्या ज्या परतून घेतलेल्या आहेत त्यामध्येच हे घालून घेणार आहे. हे एकत्र आपल्याला थंड झाल्याच्या नंतर स्मॅश करून घ्यायचं आहे. तर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. स्मॅशर असेल ते स्मॅशरनी, नाही तर आपल्याला चमचा असेल तर चमचाने याला लगेचच आपलं हे स्मॅश होतं, एकदम मऊसूद अशी टोमॅटोची चटणी होते. तर या पद्धतीचं करून घ्यायचं आहे. लसूण यामध्येच एकत्र करायचं आहे. तर मी याला एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीचं लगेचच होणारी आणि झटकन होणारी आणि आपल्याला खाण्याची चव वाढवणारी ही टोमॅटोची चटणी नक्की करून पहा. आता हे स्मॅश झाल्याच्या नंतर यामध्ये मी हा बारीक चिरलेला कांदा एक आणि कोथिंबीर हे दोन्हीही घालून घेणार आहे. तर हे दोन्ही घालून घ्यायचं, कच्चेच कांदा आणि कच्चाच कोथिंबीर, चव छान लागते. आणि यामध्ये आपण आता लिंबू पिळून घेणार आहोत. तर अर्धा लिंबू घेतला आहे, यातलं थोडंसं लिंबू यामध्ये मी पिळून घेतलं आहे, चटपटीत टेस्ट लागते. आणि यामध्ये मी गूळ ॲड करणार आहे. तर गुळाने पण याची चव एकदम मस्त लागते. तर हा गूळ मी खिसून घेतलेला आहे, म्हणजे यामध्ये एकत्र होईल. अख्खा गूळ घालून घ्यायचा नाहीये, बारीक करून मग टाकायचा आहे. आता लाल तिखट चवीप्रमाणे घातलं, मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मी थोडासा जिरा पावडर, तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये चाट मसाला हे पण घालू शकता. तर हे दोन्ही पण आपण यामध्ये वापरू शकतो. मी जिरा पावडर घातलेला आहे. मिक्स केलं, मस्त टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका.